नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वन विभाग भरती दोन हजार पंचवीस साठी तयारी करताय. मग नेमकं वन विभागासाठी अभ्यासक्रम काय आहे, पेपरचं स्वरूप काय असतं, अभ्यासाचे नियोजन कसे करायचे, हे शंका निर्माण झाली तर लेकरांनो आता अजिबात घाबरून जायचं काम नाही. मी तुम्हाला मागील लेक्चर्स मध्ये सांगितलेलं आहे की येणाऱ्या पुढील काही दिवसामध्ये आपल्याकडे फॉरेस्टची काय येणार आहे, ऍड मोठ्या प्रमाणात येणार आहे. जवळपास तब्बल बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदांची ऍड आपल्या समोर येत आहे आणि यासाठी आपण आता जर तयारी करत असाल तर त्याच पद्धतीने आपली काय असणं गरजेचं आहे, तयारी असणं गरजेचं आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, मग वेळ वाया न घालता नेमकं कशा पद्धतीने आपण तयारी केली पाहिजे, कोणते कोणते विषय आपल्यासाठी असतात, कोणता विषय किती मार्क्ससाठी असतो, या सर्व गोष्टी आजच्या या लेक्चरमध्ये आपल्याला बघायच्या आहे. पण त्याआधी जे लेकरं आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एकदा सर्वांनी लाईक करून टाकायची आणि जे विद्यार्थी मित्र दहावी बारावी पास असतील त्यांच्यापर्यंत ही लिंक नक्कीच पोहोचवायची, कारण फॉरेस्टसाठी जे वन रक्षक किंवा वन मजूर आपण त्यांना म्हणतो याची जर तुम्ही तयारी करत असाल तर तिथे फक्त आणि फक्त दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा अर्ज करता येतोय. म्हणजे दहावी पास झालेले विद्यार्थी सुद्धा फॉर्म भरू शकतात. आपल्या कोणी मित्रमैत्रिणी असतील ज्यांना सरकारी नोकरीमध्ये जाण्याचं त्यांचं स्वप्न असेल परंतु फक्त दहावी शिकलेले असेल त्यांच्यासाठी ही एकतर सुवर्ण संधी आपल्या समोर आहे. तर चला बघूयात आपल्या लेक्चरमध्ये पहिला पार्ट, तो म्हणजे पेपरचं स्वरूप काय आहे. तर लेकरांनो आता परीक्षाच्या स्वरूपाचा जर विचार केला तर तुम्ही वन विभागासाठी जर उतारला तर आपल्यासाठी तिथे एक पहिला जो लेखी पेपर असतो तो एकशे वीस मार्काचा असतो. किती? एकशे वीस मार्काचा लेखी पेपर असतो. आणि त्यानंतरला आपली जी मैदानी चाचणी असते, मैदानी चाचणी असते का? हो. मग मास्तर इथे हाईट पण लागते का? नाही. हाईट किती लागते माहिती का? खुल्या वर्ग किंवा एस टी कॅटेगरी सोडून इतर जर मुलं असतील तर फक्त आणि फक्त एकशे बासष्ट सेंटीमीटर आणि एस टी कॅटेगरी सोडून इतर ज्या मुली असतील त्यांना फक्त एकशे पन्नास सेंटीमीटर. एस टी कॅटेगरीच्या मुलांसाठी एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर आणि मुलींसाठी एकशे पंचेचाळीस सेंटीमीटर अशी हाईट इथं. म्हणजे पोलीस भरतीत जे विद्यार्थी मित्र बसत नाही त्यांच्यासाठी सुवर्ण संधी ही. एकशे वीस मार्काची लेखी परीक्षा आणि ऐंशी मार्काची मैदानी चाचणी अशा दोनशे मार्काची पूर्ण तयारी आपणास गरजेची आहे. दोनशे मार्काचं आपलं फायनल मेरिट लागतं. मग आता जर एकशे वीस मार्काची आधी लेखी परीक्षा होती मग मैदानी चाचणी, एकशे वीस मार्काची लेखी परीक्षा. जसं पोलीस भरतीला आधी मैदानी चाचणी मग लेखी, असं नाही इथं. इथं असं आहे की आधी तुमची लेखी परीक्षा होती एकशे वीस मार्काची. मग एकशे वीस मार्काची लेखी परीक्षा कशी होती लक्षात घ्या. इथं असतं वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न. मग वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न म्हणजे काय? आता समजा तुम्हाला इथे एक क्वेश्चन लिहून दिला, काय? महाराष्ट्रामधील सर्वात उंच महाराष्ट्रामधील तिसरे सर्वात उंच तिसरे सर्वात उंच घनचक्कर नावाचे जे शिखर आहे शिखर आहे हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात समाविष्ट आहे किंवा कोणत्या जिल्ह्यात आहे? अशा पद्धतीने आपल्याला क्वेश्चन विचारले जातात. पोलीस भरतीला जर तुम्ही गेले तर डायरेक्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातलं तिसरं उंच शिखर कुठे? ओके, महाराष्ट्रातलं सर्वात उंच तिसरं शिखर कोणतं आहे? घनचक्कर. असे क्वेश्चन येतात. पण आपण इथे वन विभागाची तयारी करतोय आणि वन विभागाचा जो पेपर असतो किंवा जी भरती असते ही कोणाच्या अंडर आहे? टीसीएसच्या अंडर आहे. मग टीसीएस काय लय मोठे लय अवघड विचारते का? असंही काही नाहीये. क्वेश्चन एकदम सोपा असतो, फक्त मुंगून विचारला जातो. ओके, आणि याच लेवलने आपल्याला काय करायची ते तयारी करायची आहे. मग इथे आपल्याला ऑप्शन असणार, पहिला सातारा नावाचा जिल्हा, दुसरा अहिल्यानगर नावाचा जिल्हा ऑप्शन असणार अहिल्यानगर, तिसरा ऑप्शन असणार पुणे नावाचा जिल्हा आणि चौथा ऑप्शन असणार यापैकी नाही किंवा सोलापूर. ओके, अशा पद्धतीने आपल्याला ऑप्शन देणार. मग आपलं उत्तर काय असणार? बरं अहिल्यानगर, मग आपलं दोन नंबर, मग तिथं आपण गिरवायचं. अशा पद्धतीने आपला काय ऑनलाईन पेपर असणार. हा कसा? ऑनलाईन स्वरूपाचा पेपर असणार आहे. मग ऑनलाईन स्वरूपाचा पेपर आहे, मग याला एम एस आय टी माझ्याकडे असणं गरजेचंच आहे का? अजिबात नाही. जर कोणतीही तुम्ही गव्हर्नमेंटची एक्झाम बघा, जर लेकरांनो तिथं तुम्हाला जर M S I T certificate पाहिजे असेल तर आपण जॉबला लागल्यापासून दोन ते तीन वर्षाचा अवधी आपल्याकडे देतात कालावधी, आणि त्या दोन ते तीन वर्षात जॉबला लागल्यानंतर आपण त्यांना M S I T certificate देऊ शकतो. मग इथे ऑनलाईन पेपरला काहीच नाही, फक्त आपल्याला काय करायचं, आपला माऊस चालवायचा, त्या उत्तरावर न्यायचं, टिक करायचं, झालं का? ओके, असं असतं. कोणतंही बटणं विटणं काही दाबत बसायचं नसतं तिथे. तर असा ऑनलाईन स्वरूपाचा पेपर असतो. मग मी इथे क्लिक करणार आणि पुढे निघून जाणार. ओके, तर याला म्हणत्या वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न. म्हणजे काय असतात? ऑप्शन असतात, स्कॉलरशिप सारखे ऑप्शन असतात. ओके, तर वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्नांचा एकशे वीस मार्काचा पेपर असणार आहे. या एकशे वीस मार्काचा पेपरमध्ये फक्त साठ प्रश्न पुरव तुम्हाला असणार आहे. साठ प्रश्न, किती? साठ प्रश्न असणार आहे. म्हणजे प्रत्येक प्रश्न किती मार्काला आहे भावड्या? दोन मार्काला आहे. एक प्रश्न दोन मार्काला आहे. साठ प्रश्न असणार, एकशे वीस मार्क असणार. पण यांनी काय सांगितलंय बघा, हे काय म्हणतात, जर तुम्ही फॉरेस्टसाठी पहिला तुमचा लेखी परीक्षा होणार, लेखी पेपरमध्ये तुम्हाला पास होण्यासाठी पास होण्यासाठी अ प्रभू पंचेचाळीस टक्के गुण मिळणं आवश्यक आहे. पंचेचाळीस टक्के गुण मिळणे आवश्यक आहे. म्हणजे कसं लक्षात घ्या, एकशे वीस मार्काचा तो हा पेपर, भागाकारात शंभर टक्के, गुणाकारात पंचेचाळीस टक्के, बरोबर जवळपास चोपन्न पॉईंट पन्नास मार्क.
चोपन्न पॉईंट पन्नास मार्क, एवढे मार्क्स मिळणं तुला आवश्यक आहे. ओके, आता त्यांचं म्हणणं काय माहिती का? आता समजा आपण एक गृहीत धरूयात, एकच जागा आहे, एक जागा आहे आणि एका जागेसाठी दोन अर्ज आलेले आहे. एका जागेसाठी किती अर्ज आले भावड्या? दोन अर्ज आलेले आहे, तीन अर्ज आलेले आहे, बरं तीन धरू. ओके, या तीन जागा तिघा व्यक्तींनी पेपर दिला, यातल्या एकाला पडले बावन्न मार्क, एकाला पडले एक्कावन्न, एकाला पडले पन्नास मार्क. ओके, एवढे गुण यांना पडले. तर या तिघही काय झाले? नापास झाले. तिघही नापास झाले, कुणालाही ही जागा भेटणार नाही, पुन्हा प्रक्रिया होईल. ओके, म्हणजे तुला पास होण्यासाठी चोपन्न पॉईंट पन्नास मार्क पडणे आवश्यक आहे पास होण्यासाठी. ओके, म्हणजे पंचावन्नच धरायचे. ओके, पास होण्यासाठी. त्यापेक्षा कमी मार्क्स असेल तर तुला. मग सर एकशे वीस पैकी जर मला एवढे मार्क्स पडले तर मी बसू शकतो का? अरे भावड्या, तुला फायनल मेरिट मध्ये जर ओपन असेल तर एकशे पंच्याहत्तर दोनशे पैकी पाहिजे, म्हणजे पेपरला तुला जवळपास नव्वद पंच्याण्णव मार्क्स पाहिजे की भावड्या. ओके, पेपरला पंच्याण्णव, त्यानंतरला ग्राउंडला ऐंशी पैकी ऐंशी, मग तू एकशे पंच्याहत्तर पर्यंत पुसशील ना. ओपन कॅटेगरीचा असेल तर फायनल मेरिट तेवढं लागतं ना. म्हणजे लेखी परीक्षेमध्ये आपलं एकशे वीस पैकी एकशे पाचचं टार्गेट असणं गरजेचं आहे ना पोराव, तेव्हा आपण पंच्याण्णव सत्त्याण्णव मार्क्स तिथे घेऊ शकतो. ओके, या गोष्टी आपल्या लक्षात आल्या असेल तर बघा आता हे साठ मार्क साठ प्रश्न जे आहेत आपले एकशे वीस मार्काला, यामध्ये नेमकं कोणते कोणते विषय? यामध्ये पहिला विषय तो म्हणजे सामान्य ज्ञान म्हणजे जीके. ओके, जीके म्हणजे त्यात इतिहास आलं, भूगोल आलं, अर्थशास्त्र आलं, विज्ञान आलं, सगळं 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 सगळं. ओके, आणि त्याचे किती प्रश्न? फक्त पंधरा प्रश्न, पंधरा प्रश्न तीस गुणांसाठी. त्यानंतर बौद्धिक चाचणी, बौद्धिक चाचणी यामध्ये मरा आपलं गणित आणि बुद्धिमत्ता दोन्ही विषयांचा समावेश होतो. पंधरा प्रश्न तीस मार्कांना, मराठी व्याकरणाचे पंधरा प्रश्न तीस मार्कांना, इंग्रजी ग्रामरचे पंधरा प्रश्न तीस मार्कांना. इंग्रजी ग्रामर स्किप करून चालणार नाही, तुला जर पास व्हायचं असेल तर इंग्रजी ग्रामर मध्ये सात ते आठ प्रश्न तुझे बरोबर येणं गरजेचं आहे. किती? सात ते आठ. ओके, तर टीसीएस ही पेपर घेतोय, दोन गुणांसाठी एक प्रश्न असणारी, परीक्षा ऑनलाईन स्वरूपात असणारी आणि परीक्षेची जी पातळी असणारी, ओके, अवघड का सोपं, तर दहावीच्या विद्यार्थी मित्रांचा विचार करण्याची जी कॅपॅसिटी आहे तिथपर्यंत तुम्हाला हे प्रश्न विचारले जातील. आता जर आपण विचार केला तर पोलीस आपली वन विभागासाठी मास्तर तुमच्याकडे काही बॅच आहे का? शंभर टक्के आपण वन विभागासाठी संघर्ष बॅच सुरू केलेली आहे, स्पेशल वन विभाग भरतीसाठी.
सहा महिने कालावधी रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आहे. एक व्हिडिओ किती वेळा बघू शकतो, बेसिक पासून सगळ्या गोष्टी प्लस सराव पेपर भेटणार आहे. ओके, तर या बॅच मध्ये प्रत्येक टॉपिक नुसार शिकवलेलं आहे. मग मराठी व्याकरणाचा टॉपिक घेतला, वर्णविचार, वर्णविचार पूर्ण टॉपिक शिकवलं, मग त्याच्यावर पन्नास प्रश्न, त्याचं स्पष्टीकरण, अशा पद्धतीने सुंदर ही बॅच आपण तयार केलेली आहे. आणि फी किती, फक्त तीनशे एकोणपन्नास रुपये. जर तुम्ही बाजारात गेले, जर तुम्ही दोन पिशव्या तेलाच्या घेतल्या, तेलाच्या गोड तेलाच्या, तर एक पिशवी तुम्हाला भेटते एकशे ऐंशी रुपयाला, दोन पिशव्या भेटल्या अठरा दोन्ही छत्तीस रुपयाला, तीनशे साठला. त्याच्यापेक्षा कमी फी मध्ये सहा महिन्याची बॅच आहे. वन विभागाचा फॉर्म भरायला गेले तिथं ऍप्लिकेशन करायचं आपल्याला नऊशे रुपये हजार रुपये फी आहे आणि आपल्या बॅचची फी फक्त तीनशे एकोणपन्नास. गरीब विद्यार्थी मित्र जे आहेत ते घरी बसल्या याची तयारी करू शकतात, अशा लेकरांसाठी बॅच आपण सुरू केली. यासाठी तुम्हाला काय करायचंय, the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करायची, the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करायची. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरवरती डायरेक्ट कॉल मेसेज मला करू शकता. सुंदर अशी बॅच आहे, बेसिक पासून सगळ्या गोष्टी तुम्हाला या बॅच मध्ये भेटणार आहे. त्यानंतर आता जर विचार केला मी अभ्यास कसा करू, अभ्यास करण्याची पद्धत काय आहे. आता मला सांगा, तुम्ही फॉरेस्टसाठी तयारी करताय, पहिली गोष्ट म्हणजे, बरं आहे की नाही. मग फॉरेस्टसाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर सर्वात पहिल्यांदा त्या वन विभागामध्ये जे मागील प्रश्न असतील, मागील प्रश्न, जुन्या प्रश्नपत्रिका, मागील जे काही प्रश्न असतील, हे मागील प्रश्न वाचणं काम कोणाचं आहे, तुमचं आहे का नाही. म्हणजे तुमच्या लक्षात काय येतं, काय करायचंय, गुगलला सर्च करायचं फॉरेस्ट भरती दोन हजार बावीस तेवीस पी वाय क्यू क्वेश्चन उपलब्ध करून द्या, लगेच ते उपलब्ध करून देतो पीडीएफ मध्ये. डाउनलोड करायचं, कटकट कटकट वाचून घ्यायची, सोडवत बसायचं नाही, तुला रतड काही येणार नाही. फक्त काय करायचे आपल्याला तिथे वाचायचे. जे वाचल्यामुळे काय होणार आहे, फॉरेस्ट मध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात, कोणत्या घटकावरती प्रश्न विचारले जातात जास्त, या आपल्याला तिथे कळतं. तर प्रश्नपत्रिका वाचणे पहिलं तो हा काम. नंतर तो हा काम दुसरं काय, अभ्यासक्रम तोंडपाठ करणे. तुझा अभ्यासक्रम तोंडपाठ असणं गरजेचं आहे. पुढे मी दिलाच पॉइंट टू पॉइंट दिला डायरेक्ट. अभ्यासक्रम तोंडपाठ करणं, नंतर बेसिक पुस्तकं वाचणं. आता बेसिक पुस्तकं कोणते वाचायचे आहेत बघा, पाचवी ते दहावी पर्यंत, आपलं पाचवी ते अकरावी पर्यंत भूगोल, भूगोलचं पुस्तक वाचायचंय. त्यानंतर पाचवी ते अकरावी पर्यंत तुला इतिहासाचं पुस्तक वाचायचं आहे, इतिहासाचं. त्यानंतरला पाचवी ते दहावी पर्यंत तुला विज्ञानाचे पुस्तकं वाचायचे आहे, विज्ञानाचं. त्यानंतर अकरावी व बारावी आर्ट शाखेचे तुला पर्यावरणाचे पुस्तकं वाचायचे, पर्यावरणाचे. त्यानंतर तुला भावड्या अकरावी व बारावीचं राज्यशास्त्र नावाचं पुस्तक वाचायचं आहे, राज्यशास्त्र व अर्थशास्त्र नावाचे पुस्तक वाचायचे आहे. आता एवढ्या पुस्तकं तुझे खरंच वाचून होतील का? अजिबात नाही. मग ह्या पुस्तकांचा आधार घेऊन प्लस रेफरन्स बुकचा आधार घेऊन आपण तीनशे एकोणपन्नासची बॅच सुरू केली. ज्या लेकरांनी ही बॅच घेतली त्यांना हे पुस्तकं वाचण्याची आवश्यकता नाहीये.
ओके, अजिबात नाही. एवढे पुस्तक गोळा करायला गेले तरी तुम्हाला खर्च येणार बावडे, बरोबर नाही, पाचशे रुपये खर्च येणार. मग तुला जर डायरेक्ट व्हिडिओ भेटते ना त्याच्या, आता पुस्तक तू जर आणलं तर तुला ते समजून घ्यायचंय, लेक्चर मध्ये समजून सांगितलंय ना बाबड्या. आता काय केलंय आपण, बेसिक पुस्तक आणि रेफरन्स बुक टॉपिक मध्येच टाकून दिलंय डायरेक्ट, आणि त्या टॉपिकला बेसिक पासून शिकवलंय, म्हणजे रेफर हे तुमच्या बेसिक पुस्तकापासून शिकवलेलं आहे, एकदम सुटसुटीत केलेलं आहे. त्यामुळे एवढं वाचण्यापेक्षा ही बॅच घेऊन टाका, कार्यक्रम खलास. तीनशे एकोणपन्नासची हे बेसिक पुस्तकं तुम्हाला करणं गरजेचं आहे. त्यानंतर रेफरन्स बुक, तुमचे जे पुस्तक असतील फॉरेस्टचं ते तुम्हाला वाचणं गरजेचं आहे. इथे तुम्हाला नोट्स आपण वगैरे उपलब्ध करून दिले. त्यानंतर सराव पेपर सोडवणं गरजेचं आहे, सराव पेपर सोडवणं गरजेचं आहे. या पद्धतीने तुमची तयारी असणं गरजेचं आहे. ओके, या पद्धतीने मागील वर्षाचे प्रश्नपत्रिका वाचणे, अभ्यासक्रम तोंडपाठ करणे, बेसिक पुस्तक वाचणे, रेफरन्स बुक वाचणे, सराव पेपर सोडवणे, रिव्हिजन मारणे. ओके, या गोष्टी या सिक्वेन्स नुसार तुम्हाला काय करायचं पुराव इथे अभ्यास करायचा आहे. ओके, पुस्तक घ्यायचं नाही, रेफरन्स बुक घ्यायचं नाही, तुम्हाला आपल्या नोट्स वगैरे आपण सगळे उपलब्ध करून दिलेल्या आहे. आता जर विचार केला मराठी व्याकरणाचा, मी तुम्हाला सांगितलंय मराठी व्याकरण हा विषय तुम्हाला पंधरा प्रश्न तीस गुणांसाठी आहे. संपूर्ण तुम्हाला तुमचा जो पेपर आहे हा पेपर तुम्ही किती वेळा सोडवायचा माहिती का, एकशे वीस मिनिटात सोडवायचा, एकशे वीस मिनिटात. मराठी आणि इंग्रजी दुई भाषेत हा पेपर असणार एकशे वीस मिनिटात. आता मराठी व्याकरणात जर विचार केला तर एवढे सिलेबस तुमचा मराठी व्याकरणाचा आहे, तेहतीस मुद्दे हे सगळे तुम्हाला बॅच मध्ये शिकवले बेसिक पासून, म्हणजे मराठी व्याकरणाच्या इतिहासापासून हा मराठी व्याकरणाचं बेसिक, मराठी व्याकरणाची उत्पत्ती कशी झाली, मराठी भाषा ही किंवा मराठी संस्कृत आणि तमिळ यापासून उत्पादित झालेला आहे. मराठी भाषेवर प्रभाव कुणाचा आहे, संस्कृत आणि इंग्रजी यांचा प्रभाव आहे. असे क्वेश्चन आपल्याला. मराठी व्याकरणाचे शिवाजी कुणास म्हटलं जातं, मराठी व्याकरणाचे जॉन्सन कुणास म्हटलं जातं, मराठी व्याकरणाचे पाणिनी कुणास म्हटलं जातं, आद्य व्याकरण कर्ते कुणास म्हटलं जातं, माई भट्ट हा ग्रंथ कुणाचा आहे. ओके, असे क्वेश्चन आपल्याला विचारले जातात. या सगळ्या गोष्टी तुम्हाला बॅच मध्ये शिकवल्या. भाषा हा शब्द खालीलपैकी कोणत्या संस्कृत शब्दापासून तयार झालाय, भाष्य. अशा पद्धतीने देवनागरी लिपी काय, ब्राह्मी लिपी काय, मोडी लिपी काय आहे, सगळ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे शिकवले. त्यानंतर चिन्ह तुम्हाला शिकवले, वर्ण विचार, संधी, संधीचे तीन प्रकार, कर्ता काय असतो, कर्म काय असतो, शब्दांच्या जाती, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद.
क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयनामी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, प्रयोग, वाक्यांचे प्रकार, समास, अलंकार, वृत्त, शब्दसिद्धी, वाक्य पृथक्करण, सिद्ध व साधित शब्द, शब्दांच्या शक्ती, शुद्ध लेखन, आशीर्वाद शब्द कसा आहे, कवयित्री शब्द कसा आहे, असे क्वेश्चन आपल्याला विचारले जातात. शुद्ध शुद्ध शब्द आपण त्यांना म्हणतो. समूहदर्शक शब्द, ओके, समूहदर्शक किल्ल्यांची काय असते, किल्ल्या किल्ल्या किल्ल्यांचा जुडगा म्हणतो ना आपण, लाकडाची मुळी असते, हरणांचा काय असतो कळप, या असे क्वेश्चन. चोरांची काय असते टोळी, समूहदर्शक शब्द, ध्वनिदर्शक शब्द, कोणता प्राणी कसा आवाज काढतो, शब्द व शब्द समूह, म्हणी अर्थ, वाक्प्रचार, विरुद्धार्थी, समानार्थी, अलंकार, साहित्यविषयक शब्द. ओके, तर असे प्रत्येक घटकावरती आपल्याला क्वेश्चन तिथे विचारले गेलेले आहेत. ओके, आता जर आपण टीसीएस आणि आयपीएस च्या अभ्यासाची पातळी पाहिली, ओके, म्हणजे आपल्याला आपला जो वन विभागाचा पेपर हा कोण घेणार आहे, टीसीएस घेणार आहे, मग त्यांच्या अभ्यासाची पातळी कशी आहे तर बघा, ज्ञानात्मक पातळी, ओके, म्हणजे विचार करण्याची कॅपॅसिटी, त्यानंतर आकलन करायचे, उतार्याखालील प्रश्न सोडवायचे आहे, शब्द संग्रहांवरती आपल्याला मराठी व्याकरणात जास्त क्वेश्चन असतात. ओके, म्हणी, वाक्प्रचार, विरुद्धार्थी, समानार्थी, ओके, इथे शब्द संग्रह, उपाययोजनात्मक आणि साहित्य संग्रह, कोणाचं कोणतं पुस्तक आहे, असे सुद्धा टीसीएस आपल्याला क्वेश्चन विचारते. ओके, तर ह्या घटकांकडे जास्त विचार करायचा आहे. आता मराठी व्याकरणात जर तुम्ही बघितलं, मराठी व्याकरणामध्ये तर मराठी व्याकरणात टीसीएस सर्वात जास्त कोणत्या घटकावरती क्वेश्चन विचारते तर या घटकांवरती. मराठी भाषेचा उगम आणि इतिहास, शब्दांच्या जाती, वाक्याचे प्रकार, संयुक्त वाक्य, केवल वाक्य, मिश्र वाक्य, त्यानंतर कर्ता कर्म ओळखणे, वाक्य डबल झाले, प्रयोग, भावे प्रयोग, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, समास, अलंकार, लहानपणी देगे देवा मुंगी साखरेचा रवा येरवत तुझे रत्न थोरत या अंकुशाचा मारा. ओके, कृष्णा ये ईश्वरा तू सर्वांना जीवन देतोस, श्री कृष्णा नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी. ओके, हा तू ह्या टपोऱ्या डोळ्यात कसं साजतय माझं गाव व सांगणार आणि तू ह्या हृदयात कसं कोरलं माझं नाव. ओके, अलंकार, विरामचिन्ह, त्यानंतर काळांवरती यांचे एक दोन क्वेश्चन असतात, विभक्तीवरती क्वेश्चन असतात, वाक्य पृथक्करण, वाक्य संकलन, लिंग विचार, वचन विचार, सामान्य रूपाने शब्दांवरती. ओके, जर आपण फॉरेस्टची जर तयारी करत असाल फॉरेस्टची, तर या घटकांवरती जास्त लक्ष द्यायचं, या घटकांवरती जास्त लक्ष द्यायचं, इथं जास्त प्रमाणात आपल्याला क्वेश्चन विचारले जातात. ही पीडीएफ तुम्हाला आपल्या the AK अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलला भेटेल. The AK अकॅडमीचा टेलिग्राम चॅनल तुम्ही सर्च करू शकता किंवा डायरेक्ट काय करायचंय, लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पिन करून ठेवेल, सर्वांनी ते जॉईन करायचे. त्यानंतर गणित, गणिताचा हा तुम्हाला अभ्यासक्रम आहे पूर्ण बेसिक पासून, संख्या व संख्येचे प्रकार, त्यानंतर बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार, अशाच पद्धतीने बॅच मध्ये सुद्धा तुम्हाला शिकवलेलं आहे. कसोटी आहे, बॉडमास आहे, या बॉडमास वरती हे टीसीएस वाले जास्त क्वेश्चन विचारतात.
ओके, त्यानंतर लसावी व मसावीवरती क्वेश्चन येतात, रेल्वेवरती, कार्यावरती, ओके, नळ टाकी, बोट प्रवाह, वयवारीवरती त्यांचा क्वेश्चन असतो, शेकडेवारीवरती क्वेश्चन असतो, नफा तोटा, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, त्यांना परत एकत्र घेतलं, घातांकावरती हे क्वेश्चन विचारतात, वर्गमूळ, घनमूळ, करणी, सरासरी, मिश्रण, गुणोत्तर प्रमाण, भागीदारी या दोन्ही घटक यांच्यासाठी I am P, क्षेत्रफळ व घनफळ, मांडणी, निवड, दशमान पद्धत व त्यावरील गणित. हे झाला गणिताचा अभ्यासक्रम. आणि आता टीसीएस चा जर तुम्ही तयारी करता तर सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे बुद्धिमत्ता. इकडे आपण काय करायचं, शंभर टक्के लक्ष द्यायचंय, सगळे घटक तुम्हाला करायचे बुद्धिमत्तेचे, संकेतिक भाषेपासून तर शर्यती खेळांपर्यंत. ओके, प्रत्येक टॉपिक वरती तुम्हाला यांनी क्वेश्चन विचारलेला आहे, कारण टीसीएस गणित कमी विचारतात. आता जर आपल्याला पंधरा प्रश्न बौद्धिक चाचणीवरती असेल ना तर दोन ते तीन क्वेश्चन यांचे गणितावरती असेल आणि तब्बल पर बारा ते चौ तेरा क्वेश्चन हे बारा ते तेरा क्वेश्चन हे बुद्धिमत्तावरती असत्या. बारा तेरा क्वेश्चन नातेसंबंध, डायरेक्शन, कूट प्रश्न, अक्षरमाला, संख्यामाला, आदान प्रदान, इनपुट आउटपुट आपण त्याला म्हणतो, वे तर्क व अनुमान, वेन आकृत्या, प्रत्येक घटकावरती आपल्याला क्वेश्चन विचारलेला आहे. ओके, तर हे प्रत्येक घटक म्हणजे दिलेले सगळे बेसिक पासून आपल्याला काय करायचे तिथे अभ्यासायचे आहे. ओके, हा पूर्ण सिलेबस बस एवढाच अभ्यास, याच्या बाहेर काहीच अभ्यास नाही, याच्या बाहेर काही अभ्यासच नाही, याच्या बाहेर देखील टीसीएस वन विभागात तयारी करत असेल तर एवढे घटक अभ्यासायचे. मग ते मराठीचे. त्यानंतरला जीके. आता जीके म्हटलं की एक महत्वाचा विषय तिथे येतो तो म्हणजे फॉरेस्टची तयारी करतोय तू तर भूगोल, महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल आणि जगाचा भूगोल, चार ते पाच क्वेश्चन या भूगोलवरती असणार. त्यानंतर एक घटक आहे तिथं पर्यावरण, पर्यावरण. त्यानंतर इतिहास, इतिहासावरती दोन ते तीन क्वेश्चन असतात, त्यात एक ते दोन क्वेश्चन तुम्हाला कशावरती असणार, तुमचे समाज सुधारकांवरती असणार. त्यानंतर दोन ते तीन क्वेश्चन तुमच्या राज्य घटने या घटकावरती असणार, राज्य घटना म्हणजे राज्यशास्त्र. त्यानंतर तुमचं येणार अर्थशास्त्र एखादा क्वेश्चन, अर्थशास्त्र. विज्ञानावरती तीन ते चार क्वेश्चन आले तर पाच पण येऊ शकतात. विज्ञान आणि भूगोलवरती जास्त फोकस करायचा. आणि चालू घडामोडी, चालू घडामोडी हे विषय तुमच्याकडे असणार आहे. ओके, हे जीके चे विषय असणार, याला आपण जीके जीएस असे म्हणतो, अत्यंत महत्वाचे आहे. चालू घडामोडीवरती तीन एक क्वेश्चन येणार, विज्ञानावरती तीन ते पाच क्वेश्चन येणार आणि भूगोलवरती तीन ते पाच क्वेश्चन येणार. राहिलेल्या पंधरा क्वेश्चन पैकी बाकी क्वेश्चन इथे येणार. पर्यावरणावरती दोन क्वेश्चन तर फिक्स घ्यायचे, इतिहासामध्ये समाज सुधारकावरती एक दोन क्वेश्चन फिक्स घ्यायचे. ओके, या पद्धतीने आपल्याला काय केलं जातं, जीके चे क्वेश्चन ते विचारतात. जीके म्हणजे भरपूर आहे, भूगोल किती करायचंय तुला, सगळं तुला बॅच मध्ये शिकवलंय, रेकॉर्डेड स्वरूपात एक व्हिडिओ तू किती वेळा बघू शकतो, बेसिक प्रश्न आहे.
पंधरा क्वेश्चन तुला विचारणार जीके वरती, म्हणजे जास्त डीप मध्ये क्वेश्चन येणार नाही, त्यामुळे जास्त डीप मध्ये घुसायची आपल्याला आवश्यकता अजिबात नाहीये. ओके, आता अभ्यासाचं नियोजन काय करायचं? तुझ्याकडे जे विषय, कोणता कोणता विषय तुझ्याकडे जीके जीएस चा विषय आहे, जीके जीएस, त्यानंतर गणिताचा विषय गणित, त्यानंतर बुद्धिमत्तेचा विषय बुद्धिमत्ता, मराठीचा विषय आणि इंग्लिश ग्रामरचा विषय आहे. इंग्लिश ग्रामर सुद्धा याच पद्धतीने तुला करायचं आहे, टेन्स वगैरे ते सगळं. ओके, तर जीके जीएस चा जो विषय ह्यो तू काय करायचा, एक ते अठ्ठावीस तारखेपर्यंत संपवायचा. तू ह्या पद्धतीने तू नऊ तासाचं दहा तासाचं काय करायचं, नियोजन करायचं. गणित हा विषय दररोज तुला दीड तास अभ्यासायचा आहे. जीके हा विषय तुला दररोज तीन ते चार तास अभ्यासायचा आहे. बुद्धिमत्ता हा विषय दररोज दीड तास अभ्यासायचा. मराठी हा विषय दीड तास अभ्यासायचा. इंग्लिश व्याकरण सुद्धा दीड तास. इकडे सुद्धा तुला दुर्लक्ष करता काम नाही. या पद्धतीने तुझं नियोजन करून ओके पुन्हा रिव्हिजन मारून प्रश्न सोडवून पुन्हा पुढे जायचंय. तुझे आठवडे तयार करायचे, त्या आठवड्यामध्ये तुझा एक एक विषय बसवायचा आणि त्या पद्धतीने तुला काय करायची, बारीक बारीक तयारी तिथे करायची आहे. आणि बॅच तर तुला उपलब्ध करून दिली तीनशे एकोणपन्नास रुपयामध्येच फक्त. ओके, अख्ख्या महाराष्ट्रात गेला तरी एवढ्या कमी फी मध्ये तुला ही बॅच देणार नाही. आणि क्वालिटी एकदम खतरनाक आहे. युट्यूबला आपले लेक्चर चालू आहेत अकरा ते बारा दररोज सकाळी. युट्यूबला फॉरेस्ट स्पेशल लेक्चर असतं, तेही करत चला. संध्याकाळी सात ते आठ इंग्लिशचं लेक्चर असतं, साडेआठ ते अकरा वाजेपर्यंत जीकेचं लेक्चर असतं. सगळे लेक्चर करत चालायचे युट्यूबचे. चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. ज्यांना बॅच घ्यायची बिंदास ॲप डाउनलोड करा आणि बॅच तुम्ही जॉईन करू शकतात. बारा महिने कालावधीची बॅच आहे. अधिक माहिती सॉरी सहा महिने कालावधीची बॅच आहे. अधिक माहितीसाठी या नंबरवर तुम्ही मला कॉल मेसेज करू शकता. Okay, thank you so much. पुढे आपण निगेटिव्ह मार्किंग वगैरे त्यावरती बोलणार आहे, तेही लेक्चर सर्वांनी काय करायचं बघून घ्यायचं. Okay, bye bye, take care.